वंचितचे उमेदवार जाहीर. माढा मतदारसंघातून रमेश बारस्कर तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राहुल गायकवाड यांना उमेदवारी. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने दुसऱ्या टप्प्यातील राज्यातील 11 उमेदवारांची यादी आज जाहीर केली आहे. यामध्ये मोहोळचे माजी नगराध्यक्ष व ओबीसी नेते रमेश बारस्कर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून तर अक्कलकोट तालुक्यातील राहुल गायकवाड यांना सोलापूरमधून उमेदवारी मिळाली आहे. सातारा लोकसभा मतदारसंघातून मारुती जानकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर व राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या संदर्भातील आज घोषणा केली आहे. माजी नगराध्यक्ष रमेश बारस्कर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश चिटणीस आणि धाराशिव जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून काम पाहत होते. त्यांनी 8 दिवसांपूर्वी या पदाचा राजीनामा दिलाय. माढ्यामध्ये ओबीसी महासंघाच्या वतीने झालेल्या मेळाव्याचे निमंत्रक म्हणून त्यांनी काम केलंय. त्यांच्या याच कामगिरीची दखल घेऊन ॲडव्होकेट आंबेडकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघात ओबीसी चेहरा म्हणून बारस्कर यांना संधी दिली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळालेले राहुल गायकवाड हे अक्कलकोट तालुक्यातील आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते हे बाहेरचे असल्याचा आरोप सध्या काँग्रेसच्या वतीने सुरू आहे. भाजपने स्थानिक उमेदवार दिला नाही अशी चर्चा सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील स्थानिक युवा उमेदवार म्हणून ॲडव्होकेट आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गायकवाड यांना संधी दिल्याचे दिसते. वंचितची 2019 मध्ये दमदार कामगिरी. आता लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीतर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः मैदानात उतरले होते. या निवडणुकीत ते स्वतः तर माढ्यातून ॲडव्होकेट विजयराव मोरे निवडणूक लढले होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून 1.5 लाखांहून अधिक मते ॲडव्होकेट आंबेडकर यांनी घेतली होती, तर माढ्यातून ॲडव्होकेट मोरे यांनी 55 हजारांच्या आसपास मते मिळवली होती. आता होणाऱ्या या निवडणुकीत वंचितची कामगिरी कशी राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.